सात मुखी रुद्राक्ष धारण केल्यामुळे करिअर आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते, उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता असते. ज्या व्यक्ती सात मुखी रुद्राक्ष धारण करतात अशा व्यक्तींवर माता लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी राहतो. पण मग सात मुखी रुद्राक्ष ओळखायचा कसा? त्याचबरोबर हा सात मुखी रुद्राक्ष धारण कसा करायचा? कोणी हा रुद्राक्ष गळ्यात धारण करावा? कोणाला या रुद्राक्षाने लाभ होतो? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओत मिळणार आहेत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, आपल्या आयुष्यात प्रगती व्हावी, सगळ्याच पातळ्यांवर आपल्याला यश मिळावं असं प्रत्येकालाच वाटतं. त्यासाठी आपण भरपूर मेहनत, परिश्रम करत असतो. पण यश मिळतच असं नाही, प्रगतीची हवी तशी संधी समोर येतेच असं नाही आणि मग त्यासाठीच काही ज्योतिषशास्त्रीय उपाय केले जातात. केवळ यश आणि प्रगती किंवा सुखसमृद्धीसाठीच नाही, तर आराध्य देवतेचे, कुलदेवतेचे शुभ आशीर्वाद मिळावे, कुलदेवतेचं भक्कम पाठबळ मिळावं यासाठी सुद्धा काही गोष्टी करायला सांगितल्या जातात. महादेव शिवशंकर यांच्या प्रतीकांपैकी एक असलेला रुद्राक्ष अतिशय पवित्र मानला जातो. शुभदायी, लाभदायी, पुण्यफलदायी असा रुद्राक्ष असतो, परंतु तो योग्य पद्धतीने धारण करणं महत्त्वाचं आहे. योग्य माहिती घेऊन धारण केलेला रुद्राक्ष हा आपल्या आयुष्यात अनेक चांगले सकारात्मक बदल घडवून आणू शकतो असं ज्योतिषशास्त्र सांगतं. भारतीय परंपरेमध्ये रुद्राक्षाला तसं विशेष महत्त्व आहेच. रुद्राक्षाची उत्पत्ती भोलेनाथांच्या अश्रूंपासून झाली आहे अशीही मान्यता आहे. प्रत्येक रुद्राक्षात भगवान शिव वास करतात असंही म्हटलं जातं. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीला सकारात्मक ऊर्जा मिळते. शास्त्रांमध्ये सोळा मुखी रुद्राक्षांचा उल्लेख आहे. काही रुद्राक्ष काळानुसार लुप्त झाल्याचंही सांगितलं जातं. असं मानलं जातं की सात मुखी रुद्राक्ष खास करून धारण केल्याने व्यक्तीची पैशासंबंधित जी समस्या असते ना ती दूर होते. तसंच करिअर आणि व्यवसायात सुद्धा प्रगती होते. महत्त्वाचा प्रश्न हा की सात मुखी रुद्राक्ष असतं तरी कसं? रुद्राक्षाचा वृक्ष असतो. रुद्राक्षाचे बीज किंवा फळं त्या झाडाला लागतात. इंडोनेशिया आणि नेपाळ इथे मिळणारे रुद्राक्ष सर्वोत्तम मानले जातात. भारतातही अनेक ठिकाणी रुद्राक्षाचे वृक्ष आढळून येतात. रुद्राक्षाच्या फळाला असलेल्या मुखांवरून तो रुद्राक्ष किती मुखी आहे हे सांगितलं जातं. एकदा का ते तंत्र आत्मसात केलं की कुणीही किती मुखी रुद्राक्ष आहे ते ओळखू शकतं. सप्तमुखी रुद्राक्ष शनिग्रहाच्या प्रभावाखाली असल्याचं मानलं जातं. सातमुखी रुद्राक्ष सूर्य, सप्तऋषी, कार्तिकेय, कामदेव, अनंत, नागराज आणि सप्तमातृकांना समर्पित असल्याचं म्हटलं जातं. आता हा सातमुखी रुद्राक्ष धारण करण्याचे लाभ कोणते? तर सुरुवातीलाच म्हटलं तसं करिअर व्यवसायात प्रगती होते, उत्पन्न वाढण्याची शक्यता असते, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो.
सात मुखी रुद्राक्ष शनिग्रहाशी संबंधित असल्यामुळेच ज्या लोकांना शनीची साडेसाती किंवा ढिया सुरू आहे त्यांनी सात मुखी रुद्राक्ष धारण करावा असंही सांगितलं जातं. ज्यांच्या कुंडलीमध्ये शनीचे स्थान किंवा शनीची स्थिती नकारात्मक आहे अशांना सुद्धा सात मुखी रुद्राक्ष धारण करण्याचा सल्ला ज्योतिष तज्ज्ञ देतात. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सात मुखी रुद्राक्ष कसा धारण करावा? महाशिवरात्रीला किंवा प्रत्येक महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला किंवा सोमवारी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावणात येणाऱ्या सोमवारी तुम्ही हा रुद्राक्ष धारण करू शकता. रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी चांदीच्या किंवा तांब्याच्या भांड्यात पंचामृत मिसळावे आणि नंतर या मिश्रणात तो रुद्राक्ष घालावा. त्यानंतर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि मग तो रुद्राक्ष धारण करावा. ही सोपी पद्धत झाली, परंतु रुद्राक्ष धारण करण्यासंबंधी तज्ज्ञांचा सल्ला घेणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे, कारण काही लोकांना विशिष्ट पद्धतीनेच आणि विशिष्ट प्रकारचेच रुद्राक्ष धारण करायला सांगितले जातात. त्यामुळे तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी अवश्य घ्यावा. त्याचबरोबर रुद्राक्ष धारण केल्यानंतर काही नियम सुद्धा पाळायचे असतात. ते नियम कोणते आहेत हे सुद्धा तुम्हाला तज्ज्ञांकडनं कळू शकतं. सात मुखी रुद्राक्ष धारण करताना किंवा केल्यानंतर काही मंत्रांचा जप करणं अतिशय शुभदायी आणि पुण्याचं मानलं जातं. त्या मंत्रांपैकीच एक मंत्र म्हणजे ओम हम नमः. हा शिवपुराणातला एक मंत्र आहे आणि शिवपुराणानुसार सात मुखी रुद्राक्ष धारण केल्यानंतर या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर मृत्युंजय मंत्राचा जप सुद्धा हा सातमुखी रुद्राक्ष धारण केल्यानंतर करायला सांगितला जातो. मृत्युंजय मंत्र म्हणजेच ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षी यमामृतात. हा आहे मृत्युंजय मंत्र. या मंत्राचा नियमित जप सुद्धा रुद्राक्ष धारण केल्यानंतर करायला सांगितला जातो. मित्रांनो, सुरुवातीलाच म्हटलं तसं रुद्राक्ष धारण करण्याचे अनेक लाभ आहेत, परंतु त्याचे काही नियम सुद्धा आहेत. काही कार्य अशी असतात जी रुद्राक्ष धारण केल्यानंतर अजिबात करू नये असंही सांगितलं जातं. तुम्हाला रुद्राक्षाबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर तुमचे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवर आणखीन एक व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.